भारतीय महिला फेडरेशन आणि पुरोगामी संघटनांच्या कार्यकर्त्यांनी ठाण्यातील मासुंदा तलावाच्या समोरील महात्मा गांधी पुतळ्यासमोर जमून महात्मा गांधींजी आणि माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त स्मरण केले. दोन ऑक्टोबर हा आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन म्हणून महिलांना अत्यंत जिव्हाळ्याचा दिवस आहे. स्त्रिया, दलित, अल्पसंख्याक आणि सर्वच वंचितांवर वाढणारे हिंसाचार रोखण्यासाठी गांधीजींनी दिलेला अहिंसेचा समर्पक संदेश समाजात रुजवणे हे कधी नव्हते इतके आज महत्त्वाचे झाले आहे. अहिंसेच्या मार्गाने आंदोलन करणाऱ्या सोनम वांगचूक यांना मुक्त करा आणि लडाखवासियांना न्याय द्या, याचाही उच्चार आजच्या कार्यक्रमात करण्यात आला. यावेळी श्रमिक जनता संघाचे जगदीश खैरालिया आणि स्वराज अभियानचे सुब्रतो भट्टाचार्य यांनी मार्गदर्शन केले.
त्या माणसाला सुद्धा देशद्रोही ठरवून आता जेलमध्ये पाठवलेलं. अनेक लोकांना अशा पद्धतीने आपल्या देशामध्ये दडपशाही करून सत्याला दडपण्याचा प्रयत्न केला जातोय. आणि आजचा जो दिवस आहे याला तीन चार अँगल आहे. पहिला, आज गांधीजींची जयंती आहे, शास्त्रीजींची जयंती आहे. दुसरा, आजच्या दिवशी दसरा आहे, विजयाचा उन्माद आपण करतो दसऱ्याच्या दिवशी. तिसरं, आजच्या दिवशी नागपूरला बाबासाहेब आंबेडकरांनी एक जे अन्याय अत्याचार होता जातीयवादाचा, धर्मांधतेचा, त्याच्यावरून सीमाउल्लंघन केलं आणि एक नवीन समतेचा विचार त्यांनी अंगीकार केला, बौद्ध धर्माचा स्वीकार केला. आणि चौथा मुद्दा आहे आज की ज्या आर एस एसने वर्ण वर्चस्ववादी विचारांची जी प्रस्थापना करण्यासाठी किंवा लादण्यासाठी जे काय षडयंत्र रचलेले या देशामध्ये, त्या आर एस एसला शंभर दिवस आज पूर्ण झालेले. त्यामुळे ह्या सर्वांचा विचार करून आपल्याला पुढे वाटचाल करायला पाहिजे. गांधीजींचे विचार हे अजरामर आहे. संपूर्ण जगामध्ये गांधीजी आज नसले तरी गांधींच्या नावाशिवाय देशाचा पंतप्रधान बाहेर गेले, राष्ट्रपती गेले, गांधींच्या नावाशिवाय त्यांना पर्याय नसतो. बाबासाहेब आंबेडकरांच्या नाव घेतल्याशिवाय पर्याय नाही. परंतु आज जे काही चाललेलं आहे आपल्या देशामध्ये, खोट्याचं राज्य आहे. आज कालच आपल्या ठाणे महापालिकेचे एक पाटोळे म्हणून त्यांना पन्नास लाखाची लाच घेताना पकडलेलं आहे. हा, आणि आपल्याकडे माहिती आहे, चाळीस खोके एकदम ओके ही म्हण सगळीकडे पसरली होती. आणि आज सत्तेवर कोण आहे ते आपल्याला सर्वांना माहिती आहे. तर या परिस्थितीमध्ये आपण सर्वांनी आज गांधीजींना स्मरून या देशामध्ये सत्य आणि अहिंसा नांदेल समाजामध्ये जे विचार आज लादले जात आहेत त्याच्यामध्ये मनुस्मृतीमध्ये म्हटलेलं आहे, ढोल शूद्र पशु और नारी ये सब ताडन के अधिकारी. म्हणजे स्त्रियांना, शूद्रांना, अतिशूद्रांना अमानुष वागणूक देण्याचा जो विचार आहे त्या विचाराची आज परिवर्तन होत आहे. तर तो विचार रोखण्यासाठी आपण आज गांधीजींना स्मरण करून आपण निर्धार करूया असं मी सर्वांना विनंती करेन आणि मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. जिंदाबाद.
महात्मा गांधींचा, महात्मा गांधींचा.